तुझ्या बापाला पेरणीसाठी सहा हजार रुपये मोदीजींनी दिले, तुझ्या अंगातले कपडे मीच दिले, तुझ्या पायातले बूट मीच दिले, तुझ्या बहिणीला पंधराशे रुपये मीच दिले असं म्हणणारे मंत्री सत्तेतले आहेत. त्याचबरोबर वसाडगावची पाटीलकी अजित पवारांनी आम्हाला दिली, एक रुपया भिकारी सुद्धा घेत नाही, एक रुपयामध्ये शेतकऱ्यांना पीक विमा दिला. शेतकऱ्यांना कर्जमाफी कशासाठी द्यायची? शेतकरी मोठमोठे लग्न सोहळे प्रारंभ कार्यक्रम करतात, त्यांना कर्जमाफी कशा दे कशासाठी द्यायची असं म्हणणारे सुद्धा मंत्री सत्तेतलेच आहेत. शेतकऱ्याचं सरकार आणू, शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू असं आश्वासन निवडणुकीपूर्वी देऊन शेतकऱ्याचं मतदान घेणारे हे सत्तेतले मंत्री आज शेतकऱ्यावरती असं स्टेटमेंट देतात आणि शेतकऱ्याचा अपमान करतात. हे शेतकऱ्यांनी कुठवर सहन करायचंय? या शेतकऱ्याचा सातबारा कधी कोरा होणार? या शेतकऱ्याच्या शेतमालाला कधी हमी भाव मिळणार? या शेतकऱ्याला सरकारच्या योजना त्यांच्यापर्यंत कधी पोहोचणार? शेतकऱ्यासाठी विकास कधी येणार? असे मोठे प्रश्न या सरकारच्या माध्यमातून पुन्हा एकदा उपस्थित होत आहेत. वारंवार या शेतकऱ्यांच्या मनाला दुखवणारे प्रश्न आणि वारंवार असे स्टेटमेंट येत असल्यानं शेतकऱ्यांमधून संताप वेळोवेळी व्यक्त केला जात आहे. मात्र आता लातूरमधून एका पवार नामक शेतकऱ्याची व्यथा समोर आलेली आहे. टीव्हीवर असेल, वृत्तपत्रामध्ये असेल, ही बातमी आल्यानंतर शेतकऱ्याची मराठवाड्यातल्या, महाराष्ट्रातल्या काय अवस्था आहे हे एका व्हिडिओच्या माध्यमातून दिसून आलेलं आहे. लातूरमधले सत्तर ते ऐंशी वर्षाचे वृद्ध शेतकरी खांद्यावरती जू टाकून आऊत हाणतायत, त्यांची पत्नी त्यांना साथ देतीये. अशी परिस्थिती जर सत्तर ते ऐंशी वर्षाच्या शेतकऱ्यावरती आलेली असेल तर खरंच शेतकऱ्याची काय व्यथा आहे हे पुन्हा एकदा या ठिकाणी उपस्थित केला जातोय प्रश्न. जर या शेतकऱ्यावरती बैल घेण्याची परिस्थिती नसेल, या शेतकऱ्यांना ट्रॅक्टर चालवण्याची परिस्थिती नसेल, जर पिकवलेलं शेतातच घालावं लागत असेल, डोक्यावरचं चाळीस हजार रुपये कर्ज वर्षाला वर्षाला त्याचं रिन्युअल करण्यासाठी व्याज भरावं लागत असेल तर या शेतकऱ्याच्या पदरात काय पडणार? आणि पैसे वाचवण्यासाठीच हा शेतकरी स्वतः राबतोय. आज नाही तर मागील आठ ते दहा वर्षापासून स्वतःच नांगरणी करतोय, स्वतःच आऊत हाणतोय. या वयामध्ये स्वतःचा जीव सांभाळणं कठीण आहे. मात्र हे शेतकरी आजोबा पाच एकर शेती स्वतः नांगरतायत, स्वतः खांद्यावरती जू घेऊन ओढतायत. ही परिस्थिती इथल्या शेतकऱ्याची असेल तर खरं सांगा, हे सरकार या शेतकऱ्यांसाठी काय करतंय? ही परिस्थिती ज्यावेळेस उद्भवली, समोर आली, त्यावेळेस या शेतकऱ्याला एका पत्रकाराने प्रश्न विचारला, शेतकरी आजोबा तुम्ही ऐंशी वर्षाचे असाल जवळपास, तरी सुद्धा एवढी मेहनत का करताय? तर ते म्हणतात की इथं पिकतंय, इथंच घालावं लागतंय, पदरात काहीच पडत नाही, पैसे वाचावे म्हणून आम्ही बैल सुद्धा घेत नाहीत आणि ट्रॅक्टर सुद्धा आम्हाला या ठिकाणी चालवणं परवडत नाही, त्यामुळे ही वेळ आमच्यावरती आली. जर आजही शेतकरी परवडत नसेल म्हणून जर स्वतः खांद्यावरती जू घेऊन पिकवत असेल तर ही परिस्थिती किती भयंकर आहे हे सांगण्याची गरज नाही. आजही या शेतकऱ्याच्या आजोबाचं धोतर झिजलंय, बूट झिजलेत, मान थरथर करते, हात थरथर करतात, तरी सुद्धा हे शेतकरी आजोबा खांद्यावरती जू घेऊन जर आऊत वडत असेल तर ही परिस्थिती, इथल्या शेतकऱ्याची परिस्थिती कुणामुळे आहे हा प्रश्न पुन्हा एकदा उपस्थित केला जातोय. छाती इतकं पोतं चार हजार रुपयाला विकावं लागतं आणि टीसभर बियाणाची बॅग जर तीन हजार रुपयाला घ्यावा लागत असेल, खताचा भाव जर प्रचंड वाढलेला असेल आणि या शेतकऱ्याच्या शेतमालाला हमी भाव नसेल, शेतकऱ्याचं कर्ज माफ होत नसेल, या शेतकऱ्याला दरवर्षी परवडत नसताना सुद्धा व्याज भरावं लागत असेल तर ही परिस्थिती कोण बदलणार आहे? ही व्यवस्था का शेतकऱ्याच्या बाजूने हिताने निर्णय घेत नाही? आयात निर्यातीचा प्रश्न असेल, शेतकऱ्याचे भाव पडतात आणि शेतकऱ्यावरती सोयाबीन तीन हजार रुपयाने विकण्याची वेळ येते. हमी भावानं आम्ही केंद्र सुरू केले, मात्र ज्या शेतकऱ्यांनी नोंद केली त्या नोंद केलेल्या शेतकऱ्यापैकी किती शेतकऱ्याचं वीस टक्के शेतकऱ्याचं सोयाबीन त्या केंद्रावरती गेलं आणि बाकीच्या शेतकऱ्याला अकरा हजाराऐवजी तीन हजार रुपये क्विंटलने सोयाबीन विकावं लागलं आणि कशी परवडणार शेती असा पुन्हा एकदा प्रश्न उपस्थित केला जातोय. लातूरच्या या शेतकऱ्याची व्यथा बघून सर्वांचं मन हललंय. इथला शेतकरी व्यथेनं ग्रस्त झालाय. मराठवाड्याचा जर प्रश्न बघितला तर महिन्याला वर्षाला हजारो शेतकरी इथं आत्महत्या करतायत. आजही मराठवाडा दुष्काळी भाग म्हणून ओळखला जातोय. इथली परिस्थिती कधी बदलणार असा प्रश्न शेतकरी विचारतोय. खरंच या शेतकऱ्याची व्यथा बघून तुम्हाला काय वाटलंय आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा आणि या सरकारबद्दल, इथल्या व्यवस्थेबद्दल आणि शेती धोरणाबद्दल आपल्याला काय वाटतंय आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईबला विसरू नका. धन्यवाद.